नमस्कार, Loksatta लाईव्हमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. युरोपातील एखाद्या मोठ्या देशाचा अर्थसंकल्प असेल इतका मोठा अर्थसंकल्प दरवर्षी मुंबई महानगरपालिका सादर करते. तब्बल 37,500 कोटींचा अर्थसंकल्प दरवर्षी मुंबई महानगरपालिकेतर्फे सादर केला जातो. फेब्रुवारी 2017मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रभागांचं आरक्षण सोमवारी जाहीर करण्यात आलं. या निवडणुकीच्या निमित्ताने आणि या आरक्षणाच्या निमित्ताने अनेक राजकीय समीकरणं बदलणार आहेत. अनेक दिग्गजांना आपले ward गमवावे लागले आहेत आणि अनेक दिग्गजांना त्यामुळे नवीन वॉर्डांचा शोध घ्यावा लागणार आहे. या सर्व पार्श्वभूमीवर नक्की ही निवडणूक कशी असेल, या आरक्षणाचा नक्की परिणाम काय होईल याची आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत लोकसत्ताचे ज्येष्ठ पत्रकार आणि या विषयाचे अभ्यासक प्रसाद रावकर सर. प्रसाद रावकर सर, तुमचं स्वागत आहे. मला या निमित्ताने पहिला प्रश्न हा विचारायचा आहे की या नव्याने झालेल्या प्रभागांच्या फेररचनेचा आगामी निवडणुकीवर नेमका काय परिणाम होईल?
सध्या मुंबईमध्ये 127 प्रभाग आहेत. गेली निवडणूक या 227 प्रभागांमध्ये लढली गेली आणि आत्ता या सर्व प्रभागांची लोकसंख्येच्या आधारावर फेररचना करण्यात आली आणि त्यामध्ये शहरामध्ये झालेल्या लोकसंख्या कमी झाल्यामुळे शहरातले पूर्वीचे 63 प्रभाग 7ने कमी झाले. त्यामुळे आता शहरामध्ये म्हणजे कुलाब्यापासून बांद्र्यापर्यंत जवळजवळ 56 प्रभागांमध्ये ही निवडणूक होईल. त्यानंतर पश्चिम उपनगरांमध्ये वाढलेली लोकसंख्या वाढली असल्यामुळे त्या भागामध्ये 5 प्रभाग वाढले आहेत. म्हणजे पूर्वी त्या प्रभागात 97 प्रभाग होते, आता पुढची निवडणूक 102 प्रभागांमध्ये लढली जाईल. नंतर पूर्व उपनगरांमध्ये काही प्रमाणात लोकसंख्या वाढली आहे, त्यामुळे तिथेही 2 प्रभाग वाढले आहेत. त्यामुळे पूर्वी 67 प्रभाग होते, आता ते 69 झाले आहेत. पण ही लोकसंख्येच्या आधारावर ही जी फेररचना करताना त्यांनी खूप काळजी घेतली आहे. त्यामुळे प्रत्येक प्रभाग तुटला आहे, पूर्वीप्रमाणे प्रभाग राहिलेला नाही आहे. प्रत्येक प्रभागाच्या सीमा बदलल्या आहेत, एकमेकांमध्ये ते बदलले गेले. त्यामुळे कुठच्याही नगरसेवकाची अशी स्वतःची वोट बँक तिकडे नाही आहे. त्यामुळे त्यांना उरलेल्या काळात निवडणुकीपर्यंत त्यांना पुन्हा मतं गोळा करण्यासाठी फिरावं लागणार आहे.
पण मग या आता नवीन ही जी प्रभाग रचना आहे त्याचा सर्वाधिक फटका कोणाला बसणार आहे असं तुम्हाला वाटतं या नवीन प्रभाग रचनेमुळे?
सर्वाधिक फटका त्याचा सत्ताधारी शिवसेना भाजपलाच बसणार आहे, कारण त्या सर्वांचेच प्रभाग विस्कळीत झाले आहेत, सगळ्यांच्या सीमा बदलल्या आहेत. आणि पूर्वी कसं होतं की काही प्रभाग असे होते की 2 वॉर्डांमध्ये ते विभागले होते, आता ते एकाच वॉर्डात विभागले आहेत, एकाच वॉर्डमध्ये आलेत. पण असं करताना त्यांचा परिसर बदलला आहे, त्यामुळे नगरसेवकांना मतांसाठी पायपीट करावी लागणार आहे या पुढच्या काळात.
अच्छा, याच्यामध्ये असंही दिसून येतं आहे की जे दिग्गज नगरसेवक आहेत तर त्यांच्या पण प्रभागांना धक्का पोचलेला आहे, त्यांना नव्याने पुन्हा नवीन वॉर्डांचा शोध घ्यावा लागणार आहे. तर यामुळे काही राजकीय समीकरणं बदलतील का?
आता असं झालं आहे की काही दिग्गज नगरसेवकांचे प्रभाग त्यांना गमवावे लागले आहेत आत्ताचे, पण आत्ताचा त्यांचा प्रभागातला काही भाग दुसऱ्या प्रभागात गेला आहे, तो खुला झाला आहे, त्यामुळे त्यांना तिकडून लढवता येईल. पण तिकडून जो उमेदवार त्यांच्या पक्षाचा निवडून आला असेल त्याचा मात्र यात बळी जाण्याचा जास्त शक्यता आहे.
अच्छा, यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा विषय आहे की नवीन प्रभाग रचनेमध्ये महिलांना नेमका याचा जास्त फायदा होईल का?
हां, या प्रभाग रचनेमध्ये महिलांना सगळ्यात जास्त फायदा झाला आहे, कारण विद्यमान ज्या काही म्हणजे सभागृह नेते असतील, महापौर असतील, माजी महापौर असतील, या सगळ्यांचे प्रभाग शाबूत राहिले आहेत आणि त्यांना आजूबाजूला पण प्रभाग आहेत. म्हणजे त्यांच्या फेररचनेमध्ये जर समजा त्यांच्या सध्याच्या प्रभागातला जास्त पोर्शन बाजूला गेला असेल, बाजूच्या प्रभागात, तर त्यांना तिकडून निवडणूक लढणं सोपं होणार आहे. आणि दुसरं म्हणजे पुरुषांचे जेवढे आहेत, म्हणजे अनुसूचित जातींसाठी पुरुषांसाठी आरक्षित असलेला, तिथून अनुसूचित जातीतली महिला निवडणूक लढवू शकते. पुरुषांसाठी खुला असलेल्या प्रभागातून खुल्या प्रभागातली महिला लढू शकते. तसंच OBCचं आहे. त्यामुळे महिलांच्या पथ्यावर पडणार आहे ही निवडणूक. आणि गेल्या निवडणुकीला जसं उमेदवार शोधण्यासाठी धावपळ करावी लागली होती, तशी यावेळी परिस्थिती नसणार आहे. कारण मुळातच सगळ्या पक्षांकडे गेल्या वर्षी 50% आरक्षण झाल्यामुळे तेवढ्या नगरसेविका होत्या, त्यामुळे यावेळेस जास्त शोध करायची गरज भासणार नाही आहे महिलांची. तर भविष्यात कदाचित 14व्या पालिकेमध्ये, ही पालिकेची 14वी निवडणूक आहे, त्यामुळे निवडणुका झाल्यानंतर कदाचित नगरसेविकांची संख्या जास्त असेल अशी एक शक्यता या सगळ्या रचनेवरनं दिसून येते.
पण मग याचा अर्थ पुन्हा एकदा मुंबई महानगरपालिकेला महिला महापौर मिळेल असं मग यातून दिसतंय का? कारण
नाही, महापौरांचं आरक्षण अजून झालेलं नाही आहे, तर ते जे आरक्षण होईल त्याच्यानंतर ते निश्चित होईल की महिला होईल की पुरुष होईल. पण बहुतेक पहिल्या 2.5 वर्षात ते पुरुष प्रवर्गातलंच कोणतरी असेल, म्हणजे कुठच्या तरी OBC किंवा अनुसूचित जाती जमाती त्यातलं असेल किंवा खुल्या प्रवर्गातलं, पण ते पुरुष असेल बहुतेक. आणि मग दुसऱ्या पुढच्या 2.5 वर्षासाठी असेल ते महिलांमधलं असेल.
सर, आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही इथे म्हणलात की OBC, SC आणि NTमध्ये पण महिलांना यामध्ये तिथून निवडणूक लढवता येईल, पण OBC, SC, NT प्रभागाचा या निवडणुकीत परिणाम कितपत परिणाम झालेला दिसून येईल?
परिणाम असा काही दिसून नाही येणार, पण त्यांच्या उमेदवारांना उभं राहता येईल अशी परिस्थिती असेल.
ओके, पण मग तितके उमेदवार आहेत सध्या प्रत्येक पक्षाकडे?
हां, उमेदवार मिळू शकतात त्यांना, उमेदवार मिळू शकतात त्यांना, काही प्रॉब्लेम नाही होणार.
एकंदरीत आगामी निवडणूक ही खूप औत्सुक्याची ठरणार आहे. फेब्रुवारी 2017पर्यंत अनेक नवीन राजकीय समीकरणं तयार होतील आणि त्यातूनच या निवडणुकीत अनेक दिग्गज नेत्यांना पुन्हा एकदा नव्याने नवीन राजकीय समीकरण आखावी लागतील. अधिक माहितीसाठी भेट द्या loksatta.comला.